गाडी शर्यत. वळा चार वळा आणि चार सुटण्यासाठी सज्ज आणि सुटला. गाडी क्रमांक या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये लढत चालवली. सुंदर अशा गाड्या पळतायत, तीन गाड्यात लढत आहे. इकडे आड्या एकला करवीरकर आहेत, दोनला सुसगाव तांबेकर आहेत आणि तिकडे चारला कुरुंदवाडीकर आहेत. अतिशय सुंदर बकासुर आणि सर्जा, अतिशय सुंदर. येऊ द्या चला पाच उद्या. गाडी क्रमांक चार चा निकाल, निकाल आणि निकाल. चार चा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न जावेद मुल्ला तांबे सुसगाव या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.
ए बाहेर नाही या.
सुंदर गाडी पळाली. डावीला पळाला तांबेकरांचा सर्जा आणि उजवीला पळाला मोहिल शेठ धुमाळ सुसगावकरांचा बकासूर. सुंदर अशी गाडी आणली, छोट्याने गाडी या ठिकाणी सेमीसाठी.